पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबाबत आणि निधी वाढीबाबत सध्या बऱ्याच चर्चा सुरू आहेत. तुमच्या माहितीनुसार यावर एक सविस्तर आढावा घेऊया. पीएम किसानचा विसावा हप्ता जून वीस रोजी येणार का? सध्याची परिस्थिती पाहता जून वीस रोजी पीएम किसानचा विसावा हप्ता येण्याची शक्यता खूप कमी आहे. यामागे काही कारण आहेत. एक म्हणजे PM Kisan योजनेतून बाहेर पडलेल्या, सरेंडर केलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा योजनेत समाविष्ट करण्याची प्रक्रिया रिवोके सुरू झाली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी याबद्दल माहिती दिली आहे. या शेतकऱ्यांचा मागील थकीत लाभ आणि पुढील हप्ते नियमितपणे दिले जातील. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच विसावा हप्ता वितरित होण्याची शक्यता आहे. यापूर्वीच्या अनुभवानुसार जून महिन्यात पीएम किसानचे हप्ते पंचवीस ते तीस तारखेदरम्यान वितरित झाले आहेत. त्यामुळे विसावा हप्ता पंचवीस किंवा जून सव्वीस रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची अधिक शक्यता आहे. पीएम किसानचा वार्षिक निधी तीस हजार रुपये पर्यंत वाढणार का? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आठ जून रोजी हिमाचल प्रदेशमध्ये एका कार्यक्रमात बोलताना PM Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारे वार्षिक सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये वाढवून तीस हजार रुपये करावेत अशी शिफारस सूचना केंद्र सरकारला केली आहे. या सूचनेमुळे शेतकऱ्यांमध्ये एक आशा निर्माण झाली आहे की पीएम किसानचा निधी वाढवला जाऊ शकतो. मात्र उपराष्ट्रपतींनी केलेली ही केवळ एक सूचना आहे. केंद्र सरकार या सूचनेला किती गांभीर्याने घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या यावर कोणताही अधिकृत निर्णय किंवा घोषणा झालेली नाही. त्यामुळे लगेचच तीस हजार रुपये हप्ता मिळेल याची शक्यता खूप कमी आहे. निधी वाढवण्याची मागणी का होत आहे? शेतकरी आणि तज्ज्ञांच्या मते सध्या मिळणारे सहा हजार रुपये वार्षिक मदत खूपच अपुरी आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नाहीये. उदा. कापूस, सोयाबीन, कांदा, ऊस इत्यादी पिकांना हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. शेतीत लागणारा खर्च, बियाणे, खते, कीटकनाशके, कृषी अवजारे, मजुरी मोठ्या प्रमाणात वाढला आहे. एक दिवसाची मजुरी साधारणपणे पाचशे रुपये इंडियन रुपी सहाशे असल्याने वार्षिक सहा हजार रुपये म्हणजे एका दिवसाच्या मजुरीचा खर्चही भरून निघत नाही, अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. सध्या मिळणारे सहा हजार रुपये वार्षिक म्हणजे महिन्याला फक्त पाचशे रुपये आणि दिवसाला साधारण सोळा रुपये पन्नास पैसे रुपये होतात, जे अत्यंत तुटपुंजे आहेत. केंद्र सरकारच्या धोरणांमुळेच शेतमालाला योग्य दर मिळत नाही. त्यामुळे शेती तोट्याचा व्यवसाय बनत चालली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना खरंच मदत करायची असेल तर ही रक्कम वाढवणे गरजेचे आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. उपराष्ट्रपतींचे विधान या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे, कारण त्यांनी शेतकऱ्यांच्या या मागणीला पुन्हा एकदा चर्चेत आणले आहे.